तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आपण त्यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकून किंवा आरोप तसं पुढे नेत आहे. पहिली गोष्ट, अडाळीला श्रीपाद नाईक साहेबांच्या माध्यमातून 100 कोटीचा आयुर्वेदाचा प्लांट तिथे येतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 250 कोटी रुपयाची परफ्यूमची फॅक्टरी त्या ठिकाणी येते. आजच एक उद्योजक माझ्याबरोबर आणि भाईंबरोबर बेंगलोरचे सिंधुदुर्गामध्ये आलेले आहेत, ते आता देखील अडाळीला आहेत. कसं आहे की मी कार्यकर्ता म्हणून तयार झालेलो आहे. सभा जमली आणि पुढे येऊन झेंडा दाखवून फोटो काढायची ही प्रवृत्ती माझ्याकडे नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही सगळे युतीमध्ये लढतोय याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. मी जसं सांगितलं की मी जरी उद्योगमंत्री असलो तरी मला काही मी सातबारा कोणाचा घेतलेला नाही मतदारसंघाचा आणि मला ते काय अधिकार एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले नाही. त्यामुळे नेत्याचं नेतृत्व मानायला शिकलं पाहिजे. जसं आम्ही सांगतो की आमचा जरी दावा असला तरी जे काय निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील ते आम्हाला मान्य आहे, तसं प्रत्येकाचं असलं पाहिजे. आणि म्हणून राजन तेली साहेबांना देखील मला हात जोडून विनंती आहे, ते देखील माझे ज्येष्ठ सहकारी आहेत. कुठेही एकामेकाच्या बोलण्यातनं कटुता निर्माण होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे. त्यांना जर न्याय द्यायचा असेल त्यांचा पक्ष देईल, दीपक भाईंना न्याय द्यायचा असेल आमचा पक्ष देईल. त्याच्यामध्ये आतापासून आखाडा कशाला तयार करूया? आपलं टार्गेट दीपक भाई केसरकर आहेत का, किंवा आमचं टार्गेट राजन तेली आहेत का, किंवा आमचं टार्गेट रवींद्र चव्हाण आहेत का, किंवा रवींद्र चव्हाणांचं टार्गेट उदय सामंत आहेत का? तर माझ्या दृष्टीने हे नाही असं उत्तर आहे. आमचं टार्गेट ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा विचार मानला नाही अशी लोकं जी त्या राजकारणामध्ये कार्यरत आहेत त्यांना राजकीय बाजूला करणं हा आमचा उद्देश आहे. तर तेच सगळ्यांचं मिशन असलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.